श्रीखंडाचे बेचाळीस प्रकार बरं का. वाव.
नॉर्मली आम्ही मॅडम श्रीखंड म्हणजे असं डब्यामध्ये बघितलेली आतापर्यंत, पाव किलोचा, अर्धा किलोचा, एक किलोचा डब्बा. ब्लूबेरीचं श्रीखंड बघूया आता हे कसं आहे. वाव, टू गुड. हा,
मी इथली रेग्युलर कस्टमर आहे आणि खरं सांगायचं, फॉर मी क्वालिटी मॅटर्स आणि यांची क्वालिटी सगळ्यात बेस्ट आहे.
अच्छा, म्हणजे आपल्या चॅनलकडनं जर तुम्ही आला तर जरूर नाव सांगा मॅडम, फाय पर्सेंट तुम्हाला डिस्काउंट पण देतील.
Welcome to P R ki Duniya friends. मी प्रणाली आणि माझे मिस्टर राहुल, आम्ही दोघंही तुमचं मनापासून स्वागत करतो. आपण दरवेळेस लहान मोठ्या नवीन नवीन ठिकाणी जात असतो. आज आपण आलेलो आहोत मुंबईमध्ये मुलुंड इथे.
नमस्कार फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मजेत ना? आज आपण आहोत मुलुंडमध्ये आणि मुलुंडमध्ये आलेलो आहोत the shrikhand studio मध्ये. तुम्ही नाव वाचलं असेलच. आणि इथे आम्हाला काहीतरी युनिक वाटलं, आम्ही चौकशी केली तेव्हा आम्हाला समजलं की इथे जवळपास छत्तीस प्रकारची श्रीखंड आहेत आणि श्रीखंडाचे एवढे प्रकार बघून आम्हीच हे झाले. आणि आता मला इथे एक टॅगलाईन वाचायला मिळाली की आता आम्ही आमचा जॉब सोडून दिला आहे आणि thank you the shrikhand studio. म्हणजे काय, तर आपण आतमध्ये जाऊन बघूया आता आणि बघूया श्रीखंडाचे एवढे प्रकार कसे काय आहेत आणि एवढ्या प्रकारचं श्रीखंड बनतं तरी कसं. चला तर, नमस्कार मॅडम.
नमस्कार.
या आहेत इथल्या द श्रीखंड स्टुडिओच्या ओनर मिसेस सानिका वेंचुरे आणि आपण त्यांना भेटणार आहोत, त्यांना विचारणार आहोत की कसं काय आहे हे, काय कन्सेप्ट आहे आणि मेन म्हणजे ती बाहेरच्या टॅगलाईन त्याचा अर्थ काय आहे. मॅडम नमस्कार, बोला ना.
नमस्कार. टॅगलाईनचा पहिले अर्थ सांगते. असं आहे की आम्ही श्रीखंड विकतो आहोत, इथे स्वीटनेस विकतो आहोत. तर अ, मधमाशांनी त्यांचा जॉब सोडला आहे आणि आम्ही इथे आमचा जॉब चालू केलेला आहे.
अच्छा, ओके.
ओके.
म्हणजे श्रीखंडाचा गोडवा तर आहेच आहे, मधमाशांचं काम आता संपलंय आणि श्रीखंड.
त्याच्यामुळे गोडवा आहे, हां, संपलेला आहे आणि आम्ही श्रीखंड विकतो आहोत.
वा,
आता थोडीशी माहिती द्यायची अशी की की आमच्याकडे छत्तीस प्रकारचे श्रीखंड आहेत. अ, त्याच्यामध्ये फ्रूट फ्लेवर्स आहेत, रॉयल आहेत, प्रीमियम आहे, ड्रायफ्रूट्समधले आहेत काही. अ, बरीच युनिक टेस्ट आहे सगळ्याची. आणि याच्यामध्ये सांगायचं म्हणजे याच्यात कुठलेही इसेन्स किंवा प्रिझर्वेटिव्ज नाही आहेत.
राईट.
हे सगळं काही नॅचरली केलेलं आहे.
अच्छा, रिअल फ्रुट्स.
म्हणजे नॅचरलचे जसे आईस्क्रीम्स असतात तसे सगळी टेस्ट आहे याची.
मला तेच एक म्हणजे त्याचं एक आश्चर्य असं वाटलं की आतापर्यंत आपण वेगवेगळ्या टेस्टच्या आईस्क्रीम खाल्ल्यात. म्हणजे आपण एक नाव घ्यायचं झालं तर नॅचरल, जसं आता मॅडमनी म्हटलं की आम्हा आम्ही तर फॅन आहोत नॅचरल आईस्क्रीमचे आणि तसेच जर श्रीखंड असतील तर अजून काय पाहिजे. तर मॅडम बघूया आपण श्रीखंड आता, सगळ्यांनी या, आपण आता श्रीखंड बघूया.
येस, नक्की या.
हाय सगळ्यांना. <laughs> हाय. तर तुम्ही बघाल इथे खूप सारी श्रीखंड आहेत आणि जशी अगदी आईस्क्रीम ठेवावी तशी श्रीखंड दिलेली आहेत. नॉर्मली आम्ही मॅडम श्रीखंड म्हणजे असं डब्यामध्ये बघितलेली आतापर्यंत, पाव किलोचा, अर्धा किलोचा, एक किलोचा डब्बा. पण हे आता आपण टेस्ट करूया आणि त्याच्याने आम्ही मी पण तुम्हाला सांगेन की कुठलं टेस्ट कशा लागतात, कारण माझ्यासाठी पण सगळं नवीन असणार आहे.
आमच्याकडे सिस्टीम कस्टमरला आहे अशीच आहे की आम्ही आल्यानंतर कस्टमरला पहिले टेस्ट देतो.
ओके
तर इकडे तुम्ही बघता आहात ते सगळे फ्रूट फ्लेवर आहेत आणि या साईडला जी सगळी रेंज आहे ती ड्रायफ्रूटमधली आहे, म्हणजे प्रीमियम आणि रॉयल.
ओके.
अशी त्याची रेंज आहे. अजून एक म्हणजे चिली मोजिटो आणि जेली फ्लेवर, हे तीन एक्झॉटिकमधले फ्लेवर्स आहेत.
ओके. पण मग ह्याचं आता सगळं जर म्हणजे ओरिजिनल सगळं टाकलेलं आहे म्हणा किंवा तुम्ही त्याच्यामध्ये काही प्रिझर्वेटिव्ह नाही म्हणतात, तर मग त्याचं किती ड्युरेशनमध्ये टिकतात?
हं. हां, शेल लाईफ याला सिक्स्टी डेज आमच्या इथल्या फ्रीजला मायनस एटीनला आहे. तुम्ही घरी घेऊन जाता तर तुमच्या फ्रीजरमध्ये ते पंधरा दिवस इझिली राहतं विदाऊट ओपन करता, आमच्या इथून पॅक करून नेल्यावर.
अच्छा. ओके.
आणि फ्रीजमध्ये सेवन डेज त्याचं शेल लाईफ आहे.
ओके. आणि मग त्याची टेस्ट पण तशीच राहते का की अदरवाईज?
तशीच राहते, काहीही नाही नाही.
म्हणजे आता मी आहे बघते की ड्रायफ्रुट्स वगैरे ठीक आहे, पण जसं जसं आता हे पान पानाचं आहे त्याचं लवकर हे व्हायची शक्यता वगैरे?
हं. हं. नाही, म्हणजे कुठलाही रिव्ह्यू हे आलेला नाही किंवा कंप्लेंट आलेली नाही आहे की आंबट आहे किंवा काय.
ते तर आपण पण टेस्ट करून आपल्याला कळेलच की त्याची टेस्ट कशी लागते किंवा काय.
नक्की नक्की.
आणि मला अजून एक विचारायला आवडेल, हे हे माझ्या मते पहिलं आहे दुकान, म्हणजे मी मुंबईमध्ये सुद्धा.
येस, मुंबईतलं पहिलं आहे.
हां, मग
हो हो. ही ॲक्च्युली कॉन्सेप्ट जी आहे ती गुजरातची आहे. गुजराती लो म्हणजे जशी महाराष्ट्रीयन लोकं जशी श्रीखंड खातात तशी गुजराती लोकं पण खूप खातात.
हां.
तर ही जी कॉन्सेप्ट होती ती गुजरातमध्ये होती आणि बेसिकली मी नाशिकची आहे. जे प्रोडक्शन हो हो प्रोडक्शन आणि जे फ्रँचायझी देत आहे ते नाशिकचे आहेत.
अच्छा, म्हणजे नाशिकला आधीपासून होतं. ओके. ओके.
इथेच प्रोडक्शन हाऊस आहे त्यांचं. ऑलरेडी पुण्यामध्ये आहे, औरंगाबादमध्ये होतं, तर मुंबईमध्ये नव्हती ही कॉन्सेप्ट. तर मी विचार केला की मुंबईमध्ये आपण करावं आणि मुलुंड चूज करण्याचं कारण इथे गुजराती लोकं पण आहेत, तेवढेच महाराष्ट्रीयन लोकं आहेत.
राईट. हां. हो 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 हो. राईट.
ते युनिक आहे ही कॉन्सेप्ट पण.
पण मॅडमना मी सांगितलं की मला बेस्ट सेलिंग इथलं काय आहे ते टेस्ट करवू द्या आणि त्यानंतर आम्ही ठरवणार की आपण घरी काय घेऊन जायचंय. सो आता मॅडम काय घेऊ तुम्हीच सांगा.
सेलिंग केशर राजभोग आहे ते.
अच्छा, केशर राजभोग. आणि याच्यामध्ये सगळे ड्रायफ्रूट पण आहेत का?
येस, केशर विथ सगळे ड्रायफ्रुट्स, ऑल ड्रायफ्रुट्स.
अच्छा, म्हणजे पिस्ते दिसतात मला.
हो हो हो, पिस्ते आहे, केशर राजभोग.
हे केशर राजभोग आहे आणि नावाप्रमाणे त्याच्यामध्ये राजभोग म्हणजे राजासारखे सगळे ड्रायफ्रुट्स टाकलेले आहेत आणि दिसतात आहेत म्हणजे लिटरली. आता आपल्याला खाऊन झाला की कळेल की काय आहे नक्की त्याच्यामध्ये किंवा कसं लागतंय. आणि त्याचा तुम्ही थिकनेस बघाल तो व्यवस्थित आपलं नॉर्मल जसं असतं तसं श्रीखंड, आणि छान थंड आहे, म्हणजे श्रीखंड थंड खाण्यात मजा आहे.
हो, बरोबर.
तर मी आता खाऊन बघते. स्वर्ग आहे <laughs> खरंच. नॉर्मली माझं एक्सप्रेशन असं नसतं. <laughs> खूप सुंदर आहे श्रीखंड आणि लिटरली म्हणजे ओरिजिनल श्रीखंडाची आपला तर टेस्ट आहेच आणि त्याच्यामध्ये ड्रायफ्रुटचा क्रंच आहे आणि त्याचा जो फ्रेशनेस आहे तो समजतो. म्हणजे ते ड्रायफ्रुट्स नाही तर अदरवाईज नरम होऊन जातात एकदम, पण त्याचा जो एक कडकपणा असतो ड्रायफ्रुटचा तो समजतोय. आणि खूप गोड नाही आहे श्रीखंड, नाहीतर खूप जर गोड असेल श्रीखंड तर त्याचा एक वेगळा म्हणजे साखरेचा जो फक्त साखरेचा जो गोडवा असतो तो लागतो, पण हा परफेक्ट आहे. त्याची चक्क्याची चव म्हणा किंवा त्याचा जो ड्रायफ्रुट्स आहे तसं खूप छान लागतोय. आपण आता एक दुसरं श्रीखंड ट्राय करूया. आता काय
ब्लूबेरी फ्रूट फ्लेवर.
ब्लूबेरी, ब्लूबेरीचं श्रीखंड बघूया आता हे कसं आहे. वाव, हे क्रश केलेलं पूर्ण ब्लूबेरी दिसतंय याच्यामध्ये. प्रॉपर पीसेस आहे, त्याचा कलर सुद्धा हा छान नॅचरल कलर आलेला आहे, कुठलाही आर्टिफिशियल कलर नाही आहे.
नाही नाही.
आणि आता आपण खाऊन बघूया. आणि मस्त वाटतंय, खूप छान घट्ट आहे ते श्रीखंड, तुम्ही बघाल तर खूप छान त्याचा आणि क्रशचा हे दिसतोय बघा, त्याच्यामुळे खूप छान वाटतंय. पण खाऊन बघूया आता. नॉर्मली ब्लूबेरीचं आईस्क्रीम खाल्लं आणि मला आवडतं खूप, तर आता हे श्रीखंड कसं लागतंय? टू गुड हा, खरंच खूप सुंदर आहे. आणि आणि
एक सांगावंसं वाटेल याच्यात की तुम्ही इथली कुठली पण श्रीखंड बघाल तर ती खूप डार्क नसणार आहेत, म्हणजे डार्क कलरमध्ये नसणार आहे.
कलर नाही. हा
हेच युनिकनेस आहे की जो काही फ्रूटचा कलर आहे तेवढाच तो त्याच्यात उतरलेला आहे.
हम्म हम्म
मध्ये किंचित व्हाईट दिसेल, तिथे जिथे फ्रूटचा पीस आहे तिथे तुम्हाला डार्क दिसेल. तर त्याच्यामध्ये ॲडेड कुठलेही कलर्स टाकलेले नाही आहेत, जे काही आहे ते नॅचरल आहे सगळं.
आता नेक्स्ट कुठला पण ट्राय करूया.
नेक्स्ट आपण लहान मुलांसाठी आवडणारा फ्लेवर आहे वॉलनट ब्राउनी.
अच्छा, वॉलनट ब्राउनी हे पण बघतोय.
येस,
वॉलनट ब्राउनी, त्याचा कलर पण खूप छान आलाय. मला खरंच सगळ्याचे थिकनेस मेन आवडले, म्हणजे एखादं आईस्क्रीम आपलं हे असतं त्या टाईपमध्येच आहे. खाऊन बघते मी आता. हम्म. लहान मुलं खरंच खुश.
क्रिस्पी खाणार,
आणि मला एक ह्याच्यामध्ये एक सांगावंसं वाटेल की हल्ली आईस्क्रीम जर आपण खायला गेलो तर आईस्क्रीममध्ये आपल्याला कितीतरी आपल्याला वाचायला मिळतं, फ्रोझन डेझर्ट म्हणून लिहिलेलं असतं लिटरली. आणि आपण मुलांना आवडतं किंवा ह्या सीझनमध्ये, गरमीच्या सीझनमध्ये आपण खायचंच आईस्क्रीम म्हणून खातो, तर त्याच्यासाठी हे खूप छान आहे ऑप्शन अवेलेबल. आणि थंडगार खायला मिळतं आणि एक आईस्क्रीमसारखं आईस्क्रीमनी पण माझ्या मते तेवढंच कॅलरीज आपल्याला होतात.
कॅलरीज मिळतात, बरोबर.
आणि हे त्याच्यापेक्षा श्रीखंड रिअल श्रीखंड आहे, त्याच्यामध्ये कुठलंही प्रिझर्वेटिव्ह नाही, काही नाही.
हेल्दी म्हणून.
तुम्ही रात्री जरी असे फिरायला पडलात बाहेर, मुलुंडला आहे, मुलुंड ईस्टला आहे, मुलुंड ईस्ट वेस्ट जवळ आहे, आणि असंच नुसतं जरी खाल्लं तरी खूप छान आहे. कारण आता अजून एक टेस्ट करून बघते मी. तर कुठला?
अमेरिकन नट्स हा पूर्णपणे आईस्क्रीमसारखा लागणारा फ्लेवर आहे.
ओके,
याच्यामध्ये जेलीज आहे, चॉकलेट आहे विथ ड्रायफ्रूट.
अच्छा.
अत्यंत सुंदर फ्लेवर आहे हा पण.
हा, आणि आपण बघतोच आता हे आपलं जसं ह्याच्यामध्ये हे चॉको ग्रॅन्युअल्स असतात तसं आहे, त्याच्यात ड्रायफ्रुट्स आहेत, हे तुम्ही बघा ना.
टेस्ट करा तुम्ही. जेली आहे.
हा, जेली दिसते याच्यामध्ये, सगळंच आहे. म्हणजे तुम्ही बघाल तर प्रॉपर हे आईस्क्रीम म्हणजे आईस्क्रीम सारखंच दिसतंय हे. मी आता खाऊन बघते हे पण. हम्म. हम्म. खरं सांगायचं ना तर ह्या आईस्क्रीमपेक्षा कितीतरी पटीने छान आहे.
एक्झॅक्टली, छान.
एवढे सारे मी जरा फक्त म्हटलं बेस्ट सेलिंग दाखवा किंवा तुमच्या इथले छान टेस्ट दाखवा, मॅडमने एवढे सारे दाखवलेत की आता मलाच कळत नाही कुठली टेस्ट खरी बेस्ट आहे. <laughs>
आमच्याकडे खरं सांगायला गेलं तर बेस्ट सेलिंग असं काही नाहीच आहे. प्रत्येक कस्टमरला प्रत्येक एक वेगळी टेस्ट आवडते आहे आणि आमचे जवळजवळ छत्तीस फ्लेवर घेणारी लोकं आहेत.
हो हो हो.
म्हणजे त्याच्यात तिखट एक फ्लेवर आहे, तो सुद्धा आमचे रेग्युलर कस्टमर आहेत की जे घेऊन जातात.
अच्छा, तिखट फ्लेवर पण आहे.
हो हो, चिली मोजिटो म्हणून तिखट फ्लेवर आहे, तर तो सुद्धा रेग्युलरली घेऊन जातात कस्टमर्स.
अच्छा अच्छा, ओके.
की जामूनचा टेस्ट करतोय, बघूया.
अच्छा,
खूपच छान आहे आणि लिटरली असं वाटतंय जांभूळ खातोय.
डायबिटीज पेशंट पण खाऊ शकतात.
हां,
अच्छा, पेशंटसाठी पण.
लेस शुगर आहे. हां, म्हणजे केशर त्याच्यात क्रश करून टाकलेला आहे, त्याचा एक वेगळाच फ्लेवर लागतो तुम्हाला.
हां. हां. अच्छा.
याच्यात कुठलेही ड्रायफ्रुट्स नाही आहेत. तुम्ही पुरी आणि पोळीसोबत छान खाऊ शकतात. हा कलर आहे.
वाव, तुम्ही कलर बघाल याचा, खूप सुंदर पिवळा कलर आलाय. आणि त्या म्हणजे आपण म- काहीच कुठला क- याच्यामध्ये कलर नाही म्हटल्यानंतर हे सरप्रायझिंग आहे. केसर श्रीखंड खाते, केसर क्रश केलेला श्रीखंड आहे. लिटरली केसरची चव जाणवतीये. म्हणजे तुम्ही जर नुसतं केसर कधी खाल्लंय का, म्हणजे सेफ्रॉनची काडी एक खाऊन बघा आणि त्याच्यानंतर हे श्रीखंड खा, तुम्हाला त्याचं ओरिजिनल किती ते कळेल. लिटरली त्याची टेस्ट लागते खाताना.
बरोबर.
हम्म, खरंच मस्त.
मी आता इलायची फ्लेवर खातोय, बघूया. खूपच छान. इलायची लिटरल
पण नॉर्मल हे इलायची खातोस आणि याच्यात काय फरक वाटला?
लिटरली इलायचीचा फ्लेवर येतोय, पण खूप छान आहे.
काळी येस येस चिली फ्लेक्स आहेत टाकलेले आणि तुम्ही जेव्हा पहिले खाल तेव्हा तो किंचित स्वीट लागेल आणि त्याच्यानंतर एक तिखटपणा तुम्हाला जाणवेल घशामध्ये.
चिली फ्लेक्स श्रीखंडामध्ये. ओ अच्छा, चिली फ्लेक्स दिसतात आपल्याला, हे बघा, हे दिसतात लिटरली चिली फ्लेक्स घातलेले. खाऊन बघते आता. हा, एवढं काही वाटत नाही. नंतर फक्त थोडासा हम्म, अगदी स्लाइट.
थोडा घशात किंचित हे येतो, म्हणजे अगदी खूप स्ट्रॉंग नाही आहे.
हा, छान आहे, पण एक वेगळा फ्लेवर मस्त वाटतंय. आणि चिलीचं श्रीखंड म्हणजे आपल्या मिरचीचं श्रीखंड म्हणून त्याचं युनिकनेस कायम आहे, बरोबर ना?
बरोबर.
सो हे जे शॉप आहे मुंबईमध्ये एकच शॉप आहे, मुलुंडमध्ये आहे.
बरोबर. हां.
पण जर आता आम्हाला नवी मुंबईमध्ये पाहिजे किंवा अगदी मुंबई प्रॉपर मुंबई गोरेगावमध्ये कोणाला पाहिजे तर ते कसं ऑर्डर करणार?
हो, ते इन्स्टावरती आमचं पेज आहे, त्याच्यात आमची फ्रँचायसी the shrikhand studio नावानेच आहे ते.
काय नाव इन्स्टाचं? अच्छा
तर फ्रँचायसीज ऑलरेडी ओपन आहेत सगळ्यांसाठी, जे कोणी इंटरेस्टेड आहेत ते फ्रँचायसी घेऊ शकतात.
अच्छा, खरंच तुम्ही नवी मुंबईमध्ये पण शॉप सुरू करा करा.
नक्की नक्की.
हे कुठलं आहे?
हे पान मसाला आहे.
आईस्क्रीम खाल्लेलं आहे, आता हे खाऊन बघूया.
तुम्हाला कसं हवं आहे श्रीखंड, फ्रूटमध्ये की ड्राय?
हे दिसतंय मस्त आणि ह्याचा पण ओरिजिनल कलर आहे, दिसतंय बघा क्रश केलेलं.
फ्रूट्समध्ये
टेस्ट करूया आपण. वाव, टू गुड. हा, खूप सुंदर श्रीखंड आहे हे. हे असं तुम्ही जर खायला घेतलं तर you cannot stop, मी एवढं जरूर सांगेन, कारण खूपच सुंदर श्रीखंड आहे हे. आणि पान म्हणजे अहो, काय मस्त लागतंय सगळ्याची अगदी.
खरंच छान आहे ते पान.
आणि युनिक प्रत्येक याची टेस्ट समजते. म्हणजे आपण म्हणतो ना, जर क्रश केलेला असेल पूर्ण तर त्याची कदाचित टेस्ट समजणार नाही, पण हे असं म्हणतो ना आपण ओबड दोबड वाटतं, हां, तसं आपण वाटण करताना कसं थोडंसं असं ओबड दोबड वाटतं, त्याच्यामध्ये आपण प्रत्येक गोष्ट आपलं तसं त्याचा एक एक याचा फ्लेवर वेगळा लागतोय.
हां, बरोबर. ओबडधोबड, हां, एक्झॅक्टली तसं केलेलं आहे.
म्हणजे पान वेगळं लागतंय, त्याच्यामधलं आपल्याला बडीशेप वेगळी आहे, त्याच्यामधलं गुलकंद वेगळं आहे आणि खूप सुंदर टेस्ट आहे.
नाही तर चॉकलेटमधले पण flavour आहेत.
I cannot stop myself, sorry.
हो, सगळे श्रीखंडच आहेत.
हम्म.
हे लाल पेरूचं श्रीखंड आहे, गोवा.
मी आता एवढे श्रीखंड खाल्ले आहेत की मी मॅडमकडे थोडंसंच मागितलं, बघूया, कारण टेस्ट एवढा सुंदर खाऊन बघते मी जस्ट. आणि तुम्ही बघाल याच्यामध्ये याच्यामध्ये छान असे क्रश केलेला आपल्याला पेरू दिसतोय, म्हणजे गवा दिसतोय. हम्म. हम्म. खूप सुंदर आहे पण मस्त. सगळी श्रीखंड खूप छान आहेत, अगदी अप्रतिम आहे श्रीखंड. आणि तुम्ही इकडे येऊन घेतल्याशिवाय तुम्हाला त्याची टेस्ट नाही समजायची, त्याच्यामुळे इकडे जरूर या. तर राहुल आता स्ट्रॉबेरी खातोय.
सिटी ऑफ जॉय कधी हवं आहे?
तीस तारखेला.
खूप खूप छान आहे, खूप चविष्ट आहे आणि
संडे.
ॲक्च्युली असं आहे की
लिटरली आपल्याला स्ट्रॉबेरीची फ्लेवर येत आहे.
आता श्रीखंडाचं खूप ऐकते आहे ना, त्यामुळे मी म्हटलं आहे तर साधारण पाच ते सात किलो श्रीखंड लागणार ना, पण आम्ही सगळे पूजेच्या
पूर्ण क्रश स्ट्रॉबेरी आहे याच्यात. खूप स्ट्रॉबेरी असं लिटरली फ्रुट्स खाल्ल्यासारखं वाटतंय. खूपच छान.
प्रत्येक महिन्याच्या गणेश चतुर्थीला ट्वेंटी पर्सेंट ऑफ आहे श्रीखंड डे.
काय आहे आज स्पेशल म्हणजे?
आमच्याकडे सत्यनारायणची पूजा आहे. ह्या की खूप छान प्रकारचे श्रीखंड आहेत. इथे बल्कमध्ये ऑर्डर द्यायला आलेलो आहे आणि कोण कोणतीही ह्याची तुम्ही टेस्ट करा, खूप सुंदर आहे.
अच्छा अच्छा. हो,
लहान मुलांपासून मोठ्यापर्यंत. मला तर दोन आयटम दाखवले मॅडमने, खूप सुंदर आहेत, दोन्ही आवडले.
मग तुमची ऑर्डर कन्फर्म आहे म्हणजे?
कन्फर्म आहे.
Order confirm confirm.
Shrikhand घ्यायला बरेच जण येत होते आणि मॅडम फटाफट श्रीखंड पॅक सुद्धा करत होत्या.
Thank you.
So तुम्ही पण घेतलं, काय घेतलंय आता?
आज सीताफळ घेतलंय, सीताफळ श्रीखंड.
सीताफळ घेतलंय. आणि आधी पण खाल्लंय कधी?
बऱ्याचदा घेतलेला आहे. इनफॅक्ट मी इथली रेग्युलर कस्टमर आहे आणि खरं सांगायचं, फॉर मी क्वालिटी मॅटर्स आणि यांची क्वालिटी सगळ्यात बेस्ट आहे.
अच्छा,
नक्की ट्राय करा. मी तुम्हाला रिक्वेस्ट करीन, इथे येऊन ट्राय करायलाच पाहिजे तुम्ही.
thank you madam.
Thank you.
<laughs> Thank.
Mango flavour आणि राजवाडी नेलं होतं, तर ते घरच्यांनाही भयंकर आवडलं आणि मला स्वतःला टेस्ट एकदम युनिक वाटली आणि नॅचरल आहे.
अच्छा,
तर त्याकरता आज आमच्या घरी केरलावरनं पाहुणे आलेत, सो that त्यांच्या पाहुणचारासाठी आम्ही इकडे घेऊन.
राईट राईट. okay, त्यांना सुद्धा स्पेशल. <laughs>
हे शाही गुलकंद आहे. तर नॉर्मली सगळ्याचा कलर तुम्हाला कुठेही जाल तर शाही गुलकंदाचा कलर तुम्हाला पिंक दिसेल, पण आमच्याकडे इथे कलर याच्यात टाकलेले नाही आहेत. याच्यात फक्त हे हां,
अच्छा, म्हणजे फक्त गुलकंद म्हणजे आईस्क्रीम. हां. हम्म.
हे पण आमच्याकडचं बेस्ट सेलिंग आहे.
पण मस्त आहे पण, आणि खूप छान त्याची टेस्ट लागते.
याच्यात दुसरा एक आहे चोको गुलकंद, ज्याच्यामध्ये चॉकलेट विथ गुलकंद आहे.
हम्म. अच्छा,
तो पण एक छान, म्हणजे त्यातलाच फक्त त्याच्यात चॉकलेट मिक्स आहे.
मी आता चॉकलेट गुलकंद टेस्ट करतोय, बघूया आता. अमेझिंग, खूप छान टेस्ट आहे.
मेन म्हणजे सगळेजण खुश, लहान मुलं खुश, थोडेसे वयस्कर आहेत ते खुश, आणि नॉर्मल आपल्यासारखे आहेत तेही सगळे खुश.
ते खुश तरुण लोक आहेत ते पण.
श्रीखंड आता खाऊन बघितलं तर आपण त्याचा आता मेनू कार्ड बघूया, म्हणजे किती रेट आहेत ते बघूया त्याचे. तर तुम्हाला मी दाखवते या. तर shrikhand studio छान मेनू कार्ड आहे त्याचं आणि रेट तुम्ही बघाल, अगदी शंभर ग्रॅमपासून त्याचे रेट लिहिलेले आहेत.
मँगो श्रीखंड वगैरे आता सध्या आउट ऑफ स्टॉक झालेले आहेत, कारण आता सीझनमध्ये खूप खप आहे त्याचा.
हे इलायची.
आणि तुम्ही बघा लिटरली थर्टी सिक्स या आहेत. आणि अजूनही मॅडमनी सांगितलं की अजून नवीन लॉन्च होत आहेत. अक्षर तुमचं कुठले नवीन श्रीखंड लॉन्च होत?
अक्षय, ते तुम्हाला टेंडर कोकोनट मिळेल नवीन.
Wow,
lime and sweet lime म्हणून एक फ्लेवर येतो आहे आणि चॉकलेटमधले चार पाच फ्लेवर येत आहेत त्यात. हे डिझाईन केलेले आहेत.
मुलांसाठी मी तेच म्हणणार होते आता की आता मे महिना आहे म्हटल्यानंतर मुलांनाही खुश, आम्हाला परत यायला लागेल म्हणजे.
येस, येस, नक्कीच या.
<laughs> आणि खूप छान आहेत आणि नवीन नवीन फ्लेवरची नावं ऐकून आम्हाला आत्ताच टेम्पटिंग झालंय, तर तुम्ही नक्की या इकडे.
म्हणजे आता आमचे छत्तीस ते बेचाळीस फ्लेवर होत आहेत.
हां, अच्छा, छत्तीस ते बेचाळीस फ्लेवर होत आहेत, म्हणजे प्रगती होते आणि अशीच प्रगती होऊ दे.
Thank you.
आणि तुम्हाला इकडे जवळपास असेल तर तुम्ही ऑफकोर्स ऑर्डर करू शकता, तुम्ही इकडे घरी इकडे येऊ शकता आणि तुम्ही इकडनं घेऊ शकता. आणि झोमॅटोवरतीही अवेलेबल आहे the shrikhand studio या नावाने, तुम्ही इन्स्टावरती पण बघू शकता.
Studio, yes yes.
खूप सारे आपण आईस्क्रीम्स बघतोय, तर मॅडमना विचारूया.
Ice cream पण युनिक ठेवलेले आहे, होममेड आणि हँडक्राफ्टेड आईस्क्रीम आहे.
अच्छा,
याच्यामध्ये सुद्धा काही प्रिझ प्रिझर्वेटिव्ह नाही आहे, हार्डनर नाही वापरलेले आहेत.
ओके,
अगदी खायला हेल्दी म्हणू तसा आहे प्रकार तो.
अच्छा. आणि कुल्फी पण बघतोय आपण, काय काय फ्लेवर आहे त्याच्यामध्ये
येस. कुल्फीमध्ये आमच्याकडे केशर, पिस्ता, रोस्टेड बदाम, एक गोवा म्हणून वेगळा फ्लेवर आहे.
आणि त्याचे रेट काय आहेत म्हणजे याचे पण?
कुल्फीचा रेट चाळीस रुपये आहे आणि स्लाईस जी आहे आपल्याकडे ती पंचेचाळीस रुपये आहे.
ओके, म्हणजे नॉर्मल रेट आहेत, म्हणजे रेट्स पण.
येस. हा मँगोचा रस आहे, विदाऊट प्रिझर्वेटिव्ह आहे त्याच्यात पण, आणि हापूस आंब्याचा आहे.
अच्छा, ओके, चांगलं आहे म्हणजे. आणि आता हा सीझनल असेल म्हणजे काही दोन महिने.
हा सीझनल आहे, दोन महिने आहे अवेलेबल.
हां, ह्याचा काय रेट आहे?
याचा रेट अडीचशे रुपयाचा अर्धा किलो.
अच्छा, ओके.
बरी फ्लेवर आहे.
आता हा किती किलोचा आहे?
हा अर्धा किलोचा आहे आणि याची किंमत तीनशे सत्तर रुपये आहे.
अर्धा किलोचा आहे. ओके
फज आहे, खूप वेगवेगळे फ्लेवर्स आहेत त्याच्यात.
ओके. पॅक श्रीखंड येतात आणि हे तीन किलोचा पॅक आहे ना मॅडम?
हो, तीन किलोचा पॅक आहे.
कंटेनर पण खूप छान आहे, <laughs> म्हणजे रियुजेबल आहे. तुम्ही एकदा तीन किलोचं श्रीखंड घेतल्यानंतर तुम्हाला हे कंटेनर माझ्या ते तीन वर्ष चालेल. <laughs> म्हणजे आपल्या चॅनलकडनं जर तुम्ही आला तर जरूर नाव सांगा, मॅडम फाय पर्सेंट तुम्हाला डिस्काउंट पण देतील. आणि मला खरंच खूप आवडलं आज इथे येऊन, म्हणजे असं मला वाटतंय तुम्हाला सगळ्यांना सुद्धा एक युनिक आयडिया मिळाली असेल. आम्ही तर खूप खुश झालो madam, thank you so much तुम्हाला.
Thank you so much.
<laughs> आणि इकडनं आता जाताना मी श्रीखंड स्टुडिओमधनं श्रीखंड घेऊन जाणार आहे. आपल्या पण ऑर्डरचं श्रीखंड घ्या भरलं जात आहे. आता आम्ही सध्या राजभोग घेतलेला आणि अजून पण एक घेतोय. श्रीखंड घेतलेले आहेत, आता घरी जाऊन पण पार्टी आहे आमची मॅडम. Thank you.
Thank you.
तुम्हाला कसा वाटला हा ब्लॉग नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा. असेच छान छान व्हिडिओ घेऊन आम्ही तुमच्यासोबत नक्की येत राहू. So thank you ma'am, bye for now friends.
Thank you. Thank you.
Friends, तुमच्या कमेंटची आम्ही वाट बघतोय. हां, आम्हाला नक्की सांगा कसे वाटतात तुम्हाला आमचे ब्लॉग आणि आम्ही हे जे नवीन नवीन बिझनेसची तुम्हाला इंट्रोडक्शन करून देतोय ते सुद्धा कसं वाटतंय. तुमच्या एका लाईकनी, शेअरनी आणि कमेंटनी आणि चॅनल सबस्क्राईब केल्याने आम्हाला खूप आनंद मिळणार आहे. त्यामुळे नक्की करा फ्रेंड्स. बाय फॉर now, लवकरच भेटूया.